ओम नमः शिवाय. तर आज आपण बोलणार आहोत महादेवाच्या भक्तीबद्दल आणि श्रावणातील खास शिवामूठ विधीबद्दल. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की सोबत राहा. मराठी वर्षातील श्रावण महिना अनेकार्थाने विशेष मानला जातो. यंदाचा श्रावण महिना सुरू होताना गुरुपुष्यामृत योग जुळून आला आहे. श्रावण महिन्यातील सुरुवात अत्यंत शुभयोगात झाल्याने पुण्यफलदायी मानले गेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवाराचे महत्त्व आणि शिवामूठ वाहण्याचे महात्म्य जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. श्रावण महिन्याला व्रतवैकल्यांचा राजा म्हटलं जातं. या महिन्यात दररोज विविध व्रते आचरली जातात. श्रावणातील व्रते जेवढी सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, तेवढीच ती निसर्ग आणि शास्त्र आधारित सुद्धा आहेत. मान्यतेप्रमाणे आषाढी देवाशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असते. श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्याची सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली गेली आहे. श्रावणातील सगळ्यात मोठा वसा म्हणजे शिवामूठ. महाराष्ट्रातील स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत लग्न झाल्यानंतर पहिली 5 वर्षे सलग करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजेच पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या सोमवारी तिळाची एक मूठ असा क्रम असतो. 5 वर्षांनंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून झाल्यावर ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू किंवा दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती करावी. आणि ज्या महिलांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल तर त्यांनी घरीच शिवामूठ व्हावे. सायंकाळी अंघोळ करून महादेवाला बेलपत्र व्हावे. शंकराचे नामस्मरण करून शिवामूठ परत काढून घ्यावी आणि नंतर त्यात भर करून गरजूंना द्यावी. या महिन्यात केलेले अन्नदान महादेवाच्या चरणी अर्पण केल्यासारखे असते आणि दाताच्या घरी सदैव लक्ष्मीचा वास राहतो. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अशाच कळवत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.